तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ घटनाविरोधी आणि आरक्षण विरोधी आहे असा आरोप प्रकाश आंबेडकर यांनी केलेला आहे. बहुजन समाजाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आज बहुजन समाजानं खास करून ॲट्रॉसिटी कायद्याची अंमलबजावणी कडक करण्यासाठी Nagpur आत प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली मोर्चा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. भारिप बहुजन महासंघाच्या वतीनं या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. या मोर्चाला पटवर्धन मैदानापासून सुरुवात झाली आणि मॉरिस कॉलेजजवळ या मोर्चाची सांगता झाली. ॲट्रॉसिटी कायदा अधिक सक्षम व्हावा, दलितांवरती होत असलेला अन्याय थांबवावा अशा मागण्या यावेळी केल्या गेल्या. मोर्चामध्ये भारिप बहुजन महासंघासकट सर्व कम्युनिस्ट पक्षही सहभागी झाले होते.
हा मोर्चा आम्ही जो काढलेला आहे Nagpur मध्ये, ह्याचं सगळ्यात प्रमुख कारण की Nagpur हे अँटी आरक्षणवादी आणि अँटी घटना असं केंद्र होत चाललेलं आहे आणि त्याचा असणारं नेतृत्व आरएसएस या ठिकाणी असणारं करतंय. आणि म्हणून जोपर्यंत आमची अशी धारणा आहे की ही घटना राहील तोपर्यंत या देशाचं वैभव कायम राहील. आरएसएस हा या देशाला असणारा समाजाला असणारा एक धोका आहे आणि ह्या धोक्यापासून आपण असणारा सावध राहिलं पाहिजे.